आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय संग्रामदादा थोपटे यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त या ठिकाणी केळवडे गावामध्ये आता या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. केळवडे गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीत सर्व ग्रामस्थांनी, युवकांनी या ठिकाणी त्यांची या ठिकाणी गाराणी मांडलेली आहे आणि एकनिष्ठ पक्षासंघ त्या ठिकाणी राहिलेली आहे. खऱ्या अर्थानं मला सांगायचं की दादांच्या विरोधात आम्ही दोनदा काम केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी कुलदीप कोंडे यांना एबी फॉर्म या मतदारसंघामध्ये विधानसभेला दोनदा दिला आणि जिल्हा परिषदला दोनदा दिला आणि लोकसभेचं बिगुल वाजायला लागलं. त्यानंतर त्या ठिकाणी प्रचार वगैरे झाले, हरिश्चंद्र झाला. त्यानंतर मतदारसंघामध्ये फिरत असताना रोहितदादा आमदार पवार हे या ठिकाणी आले होते. या मतदारसंघामध्ये आम्ही प्रचार करत होतो आणि ताईंसाठी मतदान मागत होतो. त्यानंतर मुंबईला सुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी सुद्धा आम्ही भाषणं केली आणि मतदारांना त्या ठिकाणी ताईंसाठी मतदान मागितलं. राहिले सुरले त्या ठिकाणी बारामतीला ताईंनी बोलवलं, पवार साहेब तिथे होते आणि ताई तिथे होते. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी भाषणं केली आणि मतदान मागितलं. 8 दिवस गेले, 10 दिवस गेले, हळूहळू विचार बदल चालू झाला आणि कार्यकर्ते सारखेच मला घेराव घालायला लागले, माऊली तुमचे विचार काय? माझे विचार काय मला माहीतच नाही. म्हणजे काय महाविकास आघाडीचा आपण प्रचार करतोय, आता विचार काय विचार? नाही नाही तुमचा विचार काय? अरे माझा विचार म्हणजे आता आदेश आलाय ना आपल्याला, आपण प्रचार करतोय सगळी, अचानक काय असं विचार काय तुमचा विचार? म्हणजे असं काय नाही नाही म्हणले मग तुम्ही समर्थक आहेत का का पक्ष? अरे म्हणजे पक्ष आहे, पक्ष संघटना आहे ना आपली, मग समर्थक म्हणजे काय? नाही नाही म्हणले मग आपल्याला असा असा निर्णय घ्यायचा. म्हणलं हे बघा, मिंदे गट म्हणलं की माझं डोकं फिरतं, मिंदे गटात अजिबात जायचं नाही. वंचित चालायचे का? वंचित मिंदे गटात आपण जाणार नाही. मग त्या ठिकाणी आमचा हा सगळा विषय झाल्यानंतर मग ते थोडंसं बाजूला टर्न झाला आमचा. म्हणजे ठीक आहे बाबा, तुम्ही पक्षामध्ये असाल तर नंतर तुम्हाला न्याय मिळेल ना. लोकसभा झाल्यानंतर आता विधानसभेचं काहीच नाही. लोकसभेला समजा महाविकास आघाडी झाली, विधानसभेला महाविकास आघाडी होती का बिघाडी होती हे कोणी ओळखले तेव्हा? आता जाणं योग्य नाही. आणि जरी काय भविष्यात महाविकास आघाडी झाली तर तुम्हाला त्या ठिकाणी 2 नंबरचं स्थान मिळेल. पुढेही तुम्हाला त्या ठिकाणी विधान परिषद आहे, बरेच काय आहे त्या ठिकाणी मिळून जाईल.
म्हणजे आता परिस्थिती एकदा मानसिकता, विचार थोडेसे बदलले की मग त्याला आपण काय करू शकतो. एकदा काय म्हणतो आपण, घर फिरलं की वास येतो सगळ्यात, म्हणजे असा हा प्रकार. या सगळ्या गोष्टी होत असताना मग मतदारसंघामध्ये करत असताना मी माझं ज्या दिवशी आम्ही फॉर्म भरायला गेलो, फॉर्म भरायला जातात, मग त्या ठिकाणी फॉर्म भरत असताना गणेश खोतोडे आम्ही संगत होतो आणि वर स्टेजवर त्यांचं नाव घेतात आणि मी मोबाईल काढला पटकन, अरे प्रवेश केला. त्याला म्हणलं गणेश दादा पुढे सांगता आवडू नका, कारण गर्दी एवढी की आम्हाला कोण पुढे जाऊन द्यायना. तेवढ्यात ताई आणि दादा आले तेवढ्यात. हा, आणि मग आम्ही म्हणलं कार्यक्रम तिकडे झालेला आहे, ते काय विषय सोडून द्या. हा, मग ते ओके झाले, म्हणले 1 लाख मतं घेणारा माणूस आपल्याकडे आलेला आहे. अवघड काय बाबा, अरे 1 लाख एकटा गेला, 1 लाख गेले ना. आणि मला काय म्हणायचं, त्यांनी प्रवेश केला चुकीचा आहे, संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलाय, तो त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा वापर केला, त्यांची काय चुकी नाही. शेवटी संविधानाने अधिकार दिला डॉक्टर, मग त्यांनी त्यांचा निर्णय घेतलाय, संघटनेला विचारलं नाही. ज्या 1 लाख लोक मतदान त्यांनी मतदान केलं त्यांना कोणाला विचारलं का नाही? आबा तुला विचारलं नाही, म्हणजे मी तालुका प्रमुख होतो, मलाच नाही माहिती. त्यामुळे तिथं आम्ही सगळं सांगितलेलं आहे किंवा ते घेऊ नका, ते गेलेले आहेत, संपला विषय. मग असं करत असताना मला सेना म्हणून फोन आला लगेच, माऊली नक्की आहे का? झालं म्हणलं, टीव्हीला बघितलं नाही होय, नाही व्हॉट्सअपला आले म्हणले, नाही झालं म्हणलं, झाले गेले. म्हणजे अशी ही एक निष्ठा ही अजिबात नाही. त्याच्यानंतर काय झालं, 2 वर्ष एक शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या गटातून पक्षातून आमच्या पक्षात आले. ते म्हणजे कोण, ते दाढीवाला बाबा, ते मांडेकर, माहितीये का? अहो 2 वर्ष आम्हाला तत्वज्ञानाची म्हणजे माझ्या डोक्यात ना कायम मला स्वप्नातच यायची ती, हे काहीतरी घोटाळा करणार, हा करणार म्हणजे करणार, माझी संघटना आहे, तुम्ही ह्याच्यात कुणाला विचारा. हा तर लय जोरात पळत होता, लय जोरात. हा काय म्हणला माहितीये का, तो त्या मांडेकर म्हणला माझं समज त्या माऊली करणार नाही, शरद जरा तू माझ्या अवसरात आहे, तुला तालुका प्रमुख करतो म्हणजे माझं तिथं प्लेटर भरतीशी. ते तसंच केलं त्यांनी. होय, म्हणजे मुळशीला आपलं मुळशीमध्ये असो, वेल्ह्यात असो, नाही तर पूर्व भाग आणि पश्चिम भाग, अहो टोळी केलं त्यांनी त्या गाडीवाल्यांनी. पण ह्याला एकटाच मी लढाई त्याला, आजही याला एकटा लढू शकतो मी, आजही मी त्याला ओपन सांगितलेले.
की एकदा काम करायचं ठरलं तर निष्ठेने काम करायचं. नाही जमत ना तर तांदळातला खडा असतो त्याचा बाहेर टाकून द्यायचं. जमत नाही करायचं नाही. एकदा करायचं म्हणलं तर करायचं. पण ते उगाच मागे पुढे मागे पुढे. अहो ह्यांनी पिक्चर तयार केला तिथं. त्या पिक्चर वरच काय झालं, हा इतका बोलायला त्याला माहिती दिलं की तो का हो, मांडव लय मोठं. एक तर म्हणलं आत्ता आत्ताच करतो. अरे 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 तुला मी पैसे तुला 5,000 रुपये देत नाही, तुम्हाला बसला जायला पैसे नव्हते. मग तुम्ही काय बोलता राव, तुम्ही जरा थोडं जपून बोला ना. पक्ष संघटना आहे पुढे राव. चला मग गोटे घालायचं आम्ही त्यांना तिकीट दिलं. अरे महाविकास आघाडी झाली आहे, 2च दिवस बाकी आहेत फॉर्म भरायची राहिलेली, आणि तुम्ही काय चाललं म्हणलं तुमचं. त्यांनी एवढी टोळी तयार केली की ती शूटिंग काढली आणि आधीच धडाका घेऊन गेला. तेव्हा ते एबी फॉर्म रातचा मिळाला, हे माहिती आहे का तुम्हाला? एबी फॉर्म हा आधी ज्या ज्या ठिकाणी गेला ना त्या त्या ठिकाणचे फोटो मी आमदारला दाखवलेले. आज कुठं आहे, मला 2 तासानंतर लगेच पहिले फोटो मला यायचे. हा, मी वरच्या नेत्यांना सांगायचो की हा कुठं कुठं काय करायचं. पण असो त्या ठिकाणी गद्दारी केली, त्यांनी काय केलं ते केलं. अगदी शिवसेना आमची अजितदादाच्या दावणीला बांधली गेली अक्षरशः. म्हणजे तुम्ही राव एकनिष्ठ काय का, आज जिल्हा प्रमुख आहे, तुम्ही 2 वर्ष आम्हाला ठरवलं, टमकीने उडी मारली, कुठे गेला राष्ट्रवादी. आम्ही काय करायचं बाकीच्यांनी? ही अशी वस्तुस्थिती आहे. म्हणून मला एकच सांगायचे की गद्दाराला धरा नाही. येणारी 20 तारीख आहे, 20 तारखेला त्या ठिकाणी संग्राम अनंतराव थोपटे असं नाव येईल, त्यापुढे हाताचा पंजा येईल आणि 2 नंबरचं पुढचं बटन दाबून त्यांना आपण विजय करू आणि राज्य मंत्रिमंडळात पाठवू. आणि राज्य मंत्रिमंडळात पाठवल्यानंतर पालकमंत्री झाला तर त्या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील त्यांची कामं करा. एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय भारत.